कातिल से बंदूक से ज्यादा ताकत पत्रकार की कलम में होती है.
हम्म.
कातिल के बंदूक से ज्यादा ताकत पत्रकार के कलम में होती है, लेकिन शर्त यह है वो कलम किसी बिके हुए दलाल के हाथ में ना हो.
हम्म. हम्म.
की शिक्षकांच्या विद्युत गैरवापरामुळे अंधविद्यालयाला चाळीस हजाराचा दंड. म्हणजे असं होत नाही की तुम्ही स्टुडिओमधून बाता मारल्या आणि तुम्ही पत्रकार झाले, असं होत नाही.
हा.
मोदींना भेटला म्हणजे आता हा बिकाऊ पत्रकार होणार वगैरे वगैरे. माझा आदर्श मी माझ्या बाबांना मानतो, पण एक नक्की सांगतो की मी त्यावेळेला मोदींना भेटलो नव्हतो, मी देशाच्या पंतप्रधानांना भेटलो होतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. रेडिओवर पहिले बोललो होतो तेव्हा म्हणलो होतो सॉरी सर, मला बोलता येत नाही, आणि हे शब्द तेव्हा श्रोत्यांनी ऑन एअर ऐकले होते आणि ते सॉरीचे शब्द ऐकले ना म्हणून आज गौरव मालक थोडंफार बोलू शकतो, कारण मला संपवू शकत नाही ना कोणी.
हम्म. हम्म. बरोबर.
मिरचीचा ठेचा जर मी खाणार आहे तर मला तो तिखट लागणार आहे ना.
बरोबर. आधी निवडणुकीच्या न्यूज महत्वाच्या होत्या आणि त्या मुलीची न्यूज निवडणुकीच्या न्यूजच्या फ्लो खाली दाबली गेली.
माझा स्पष्ट आरोप आहे की सध्याची प्रस्थापित माध्यमं ही दलाल आहेत. त्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला पाहिजे होता आपण. तुमचं rajkaran, तुमच्या निवडणुका, तुमचे रोजचे प्रश्न, त्याच्याशी सर्वसामान्यांच्या जीवनाला काही फरक पडणार नाही, ते खड्ड्यात घाला ना rajkaran. म्हणून लोकशाही प्रक्रियेमध्ये मी अशा विधानांना तरी समर्थन देत नाही, पण राजकीय क्षेत्रात अजूनही दिव्यांगांना प्रतिनिधित्व नाही. मला ना रेडिओ सारखं लाईफ जगायला जगायला प्रचंड आवडतं. प्रेममय संवादाचं ती माध्यम आता भावी आहे, ती माझी कविता मी तिचा.
हा हा. क्या बात. जे उत्कृष्ट असे वक्ते आहेत, उत्कृष्ट असे कवी आहेत, गौरव मराठी संस गौरव मराठीचे संस्थापक असे गौरव मालक आपल्यासोबत आहेत. नमस्कार मंडळी, मी चिन्मय पारे स्वागत करतो आपलं gappanchyamaifilit. हा गप्पांच्या मैफिलीतील दुसरा भाग आपल्या समोर ठेवतोय. स्वागत आहे गौरव दादा, नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद चिन्मय. मला सगळ्यात आधी तुमचा आणि तुमच्या संपूर्ण टीमचं मनापासून कौतुक आहे की साहित्याच्या क्षेत्रात एक उगवते तारे म्हणून तुम्ही सिद्ध करताय स्वतःला, आणि हा खूप छान प्रवास आहे. त्यामुळे तुमच्याशी बोलताना आणि तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांशी बोलताना सुद्धा मला खूप छान वाटतंय. Thank you.
सगळ्यात आधी तर पहिला प्रश्न गौरव दादा माझा असा असेल तुला की गौरव मालक पासून तर पत्रकार गौरव मालक पर्यंत कसा हा प्रवास आहे तुझा?
खरं म्हणजे हा पत्रकार एका श- म्हणजे हा प्रवास एका शब्दात सांगणं खरंच कठीण आहे, पण सांगेन मी. लहानपणी सहा वर्षाचा असताना ना झी मराठी नावाच्या वाहिनीवरती आदेश बांदेकरांचा होम मिनिस्टर नावाचा एक कार्यक्रम आला होता.
हम्म.
आणि चिन्मय काय झालं की मला मित्रांपेक्षा ना माझ्या गावात मैत्रिणी खूप जास्त होत्या तुलनेनं.
हा.
हा, तर त्या मैत्रिणींसोबत होम मिनिस्टर खेळायचं, कारण तो महिलांचा कार्यक्रम होता.
हा.
मग आदेश बांदेकर काय बोलतात याची काहीच कल्पना नव्हती, पण ते उत्तम बोलतात याची जाणीव होऊ लागली होती.
हम्म, हम्म.
आणि जसं लहान वयामध्ये लोक कोणी बॉट बॅट बॉल खेळतं, कोणी आमच्या गावामध्ये त्या काच्या गोट्या असतील त्या खेळतं ग्रामीण भागामध्ये, तर अशा ठिकाणी मी होम मिनिस्टर खेळू लागलो, कॉपी करू लागलो.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्या काळामध्ये आमच्या गावात अनेक कीर्तनं व्हायची, तर त्या काळात काय माहिती ती बौद्धिक क्षमता आज जर असती तर खूप वेगळ्या स्तरावर गेलो असतो.
हम्म.
जे कीर्तन करायचे ना ते कीर्तन करायचे तसंच्या तसं कीर्तन मी घरी कॉपी करायचो.
हो.
हा, आणि जो झाडू असायचा घरातला तो माझा माईक असायचा आणि जो आपला कणकेचा डब्बा असतो तो माझा तो मृदुंग, आणि आपलं कीर्तन चालू ऐकायला कोणतं घरातले मावशी काका आजी सगळे बसवायचो मी, ऐका रे माझं कीर्तन.
हम्म हम्म.
आणि अशा पद्धतीनं तो प्रवास मग सुरू झाला. पुढे मग मी निवासी शाळेत गेलो. घरच्यांना माहीत नव्हतं की अंध व्यक्ती कुठे शिक्षण घेऊ शकतात का, नंतर माहीत झालं. मग शाळेत गेलो. शाळेत असताना ना एक सातवी आठवी असताना मला आठवीत असताना मला असं कळालं की पत्रकारिता नावाचं काहीतरी असतं बाबा, हा म्हणजे चॅनल वगैरे असं काहीतरी असतं.
हम्म. हम्म.
तर तेव्हा ना पत्रकारिता क्षेत्रात जायचं असं मी ठरवलं.
हम्म.
आणि त्यावेळेला पण पत्रकारितेत जायचं असेल तर केवळ बोलणं उत्तम असून चालत नाही, तर तुमचं लिखाण कौशल्य पण चांगलं पाहिजे.
बरोबर.
मग त्या काळात आम्ही प्रिन्सिपल सरांकडे गेलो होतो. एक पाच सहा जणांचा आमचा ग्रुप होता.
हम्म.
प्रिन्सिपल सरांना म्हणलं की आम्हाला ना इथे साप्ताहिक सुरू करायचं आहे शाळेमध्ये, आणि त्या साप्ताहिकामध्ये आपल्या शाळेत आठवड्याभरात काय घडलं ते आम्ही छापू.
हम्म. हम्म.
तर ते म्हणले ठीक आहे चालू करा, त्यांना काय माहिती पुढे काय काड्या करणार आहेत. <laughs> हा, मग पुढे आम्ही ते सुरू केलं. आणि सुरू केल्याच्या नंतर आठ दिवस झाले मी बघत होतो की स्टाफ रूम मध्ये शिक्षक आणि कर्मचारी फॅन लाईट सुरू ठेवतायत आणि पळून जातात दुसरीकडे.
हम्म. हम्म.
पळून म्हणजे चांगल्या अर्थानं म्हणलं मी, हा, तर ते बाहेर जात आहेत, त्यांचं काम करतायत.
हा, हा. हम्म.
तर हे जेव्हा ज्या वेळेला मी बघितलं त्यावेळेला मला थोडंसं अरे यार असं कसं, म्हणजे जे शिक्षक विद्यार्थ्यांना प्रबोधनाचं काम करतात ते तसं कसं वागतात.
बरोबर.
तर त्यावेळेला मी त्याची बातमी केली. आमच्या साप्ताहिकाचं हेडिंग होतं की शिक्षकांच्या विद्युत गैरवापरामुळे अंधविद्यालयाला चाळीस हजाराचा दणका, म्हणजे तेवढं बिल आलं होतं.
हा.
आणि तेव्हा काय होतं की ते सगळं साप्ताहिक शिक्षक लोक प्रिन्सिपल सहित वाचायचे.
हम्म.
त्यावेळेला त्यांनी ते वाचलं चिन्मय, आणि मला खऱ्या अर्थानं भाग्य या गोष्टीचं वाटतं.
हम्म.
आणि माझ्या आजपर्यंतच्या जडणघडणीचं पहिली पायाभरणी जर कोणी असेल तर ते माझे गुरु आहेत.
हम्म.
ओके, त्यांनी मला तिथे मला शाळेतनं ते काढू शकले असते किंवा असा उद्धट पोरगा म्हणून चिडू शकले असते, पण त्यांनी अप्रिशिएट केलं चिन्मय.
हम्म.
आणि त्या अप्रिशिएशनमुळे मग मी हा प्रवास पुढे चालू ठेवू शकलो. ते म्हटले छान आहे.
हम्म.
मग पुढे बाहेर पडलो. कोविड काळामध्ये एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये मी पुण्यात आलो.
हम्म.
पुण्यात म्हणजे काय आपल्याला शिक्षण वगैरे असं काही नव्हतं, पण पुण्यात लोक छान बोलतात.
हम्म. हम्म.
हा, तुला मला घाल कोत्र्याला ही जी सोफिस्टिकेटेड भाषा आहे हे पुण्यात आहे.
हा, हा.
आणि तेव्हा त्या भाषेचं आकर्षण होतं.
हा.
तर तेव्हा पुण्यात आलो आणि भाषा शिकायची म्हणून पण लॉकडाऊन लागला. आणि कोविड काळात इतके प्रॉब्लेम होते अंध मुलांचे की सगळं काही सुरू होत होतं कोविड नंतर, आणि अंध मुलांच्या शाळा सुरू होण्याचं नाव घेत नव्हता.
हा.
मला वाईट वाटलं चिन्मय. मी त्याचा फॉलोअप केला, मंत्रालयात गेलो, बातमी केली. आणि मी जशी बातमी केली त्याच्या चार दिवसात त्याचं परिपत्रक निघालं आणि शाळा सुरू झाल्या अख्ख्या राज्यातल्या.
वा.
मला असं वाटलं वा हे मस्त आहे, पण इथे मी पत्रकारितेत पडावा असा विचार नव्हता केला.
हम्म.
पुढे प्रवास सुरू ठेवला. आणि अकोला जिल्हा आहे आमच्या विदर्भामध्ये, तिथे एक दिव्यांग व्यक्ती आहे, दहा वर्ष झाली समाज मंदिरामध्ये ती दिव्यांग व्यक्ती राहत होती.
हम्म. हम्म, हम्म.
चिन्मय, किती वाईट आहे बघितली सिस्टीम, म्हणजे इतकी वाईट आहे की दहा वर्ष एखाद्याला समाज मंदिरामध्ये राहावं लागतं, म्हणजे दुर्दैवाचं लक्षण आहे.
बरोबर.
मी त्याची बातमी केली, साधं काम होतं ते, एका ग्रामसेवकाला फक्त फोन करून सांगायचं होतं. मी सांगितलं, बातमी केली. चिन्मय, मी बातमी केल्याच्या नंतर पंधरा दिवसाच्या आत त्या मित्राच्या खात्यात त्याच्या घरकुलाचा निधी आला आणि त्यांनी घर बांधलं.
हम्म, हम्म.
तेव्हा देशाच्या पंतप्रधानांना जेवढा आनंद झाला नसेल तेवढा आनंद मला झाला होता. आणि तेव्हापासून ठरवलं की पत्रकारिता आपली प्रियसी आहे, आपण तिच्यावर प्रेम करतो. आणि तेव्हा या पत्रकारितेच्या प्रेमात पडलो आणि तिथून मग तो प्रवास सुरू झाला.
ओके, म्हणजे फारच लांब प्रवास आहे, पण तू खूप शॉर्टकट मध्ये सांगितला, कारण तुझा प्रवास मी सुद्धा जवळून बघितलाय. मग मला असा प्रश्न पडतो आता की जेव्हा समजा आपण या क्षेत्रात उतरतो तेव्हा अनेक असे प्रॉब्लेम्स येतात, खूप खूप अशा अडचणी येतात की बाबा तू असे असे कॉल करतो तिकडे, मग आता मी तुला गोट्यात घेतो, तू थांब, मग तुला बघतो.
हम्म. हो. हम्म, हम्म.
मग असे काही प्रसंग आले नाहीत का तुझ्या आयुष्यामध्ये?
अ, माझ्या बातमीदारीत अनेक वेळेला प्रेशराईज करणारे प्रसंग खूप आले. अनेक वेळेला पोलीस स्टेशनमध्ये केसेस वगैरे करण्याचा देखील प्रयत्न केला गेला. पण मला असं वाटतं चिन्मय की मी आधीच ठरवलं की या क्षेत्रात जर यायचं असेल तर या सगळ्या कॉमन गोष्टी आहेत की माझ्यावरती आरोप होणार, कारण मला संपवू शकत नाही ना कोणी.
हम्म. बरोबर.
हा, मग मला जर तसं संपवायचं नसेल तर माझ्यावर काहीतरी आरोप करून संपवायचं, हा किती चुकीचा काम करतो हे करून काहीतरी संपवायचं, अशा अनुभव आयुष्यात येणाऱ्याची खात्री होती.
हम्म. हम्म.
कारण या क्षेत्रच आपण तसं निवडलंय, हम्म तर तसं येणार ना.
हम्म, हम्म.
म्हणजे मिरचीचा ठेचा जर मी खाणार आहे तर मला तो तिखट लागणार आहे ना, मला माहित होतं त्या आधी तो तिखट आहे, पण मला तो आवडतो ना, कारण तो आमचा वराडी ठसका आहे म्हणून तो मला आवडतो.
बरोबर, बरोबर.
तसं मी पत्रकारितेच्या प्रेमात पडलो, चॅलेंजेस खूप आले. आणि पण मी ना एक कायम पाळत आलेलो तत्व आहे की जो माणूस गरिबीच्या वेदना भोगतो स्वतः, जो माणूस त्या वेदना सहन करतो ना, तोच माणूस त्या वेदना प्रभावीपणे मांडू शकतो.
हम्म, हम्म. बरोबर.
याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.
हम्म.
म्हणजे असं होत नाही की तुम्ही स्टुडिओमधून बाता मारल्या आणि तुम्ही पत्रकार झाले, असं होत नाही.
बरोबर.
म्हणजे अलीकडे काय झालंय की पुणे मुंबई rajkaran, हा नेता काय म्हटला, तो नेता काय म्हटला, याची युती झाली का, तो एकत्र आला का, अरे याच्याशी आमच्या सर्वसामान्यांना काही घेणं नाही.
अगदी.
त्यांच्या रोजच्या जगण्या मरणाचे जे काही प्रश्न आहेत ना ते खऱ्या अर्थानं पत्रकारांनी मांडले पाहिजे. ती जाणीव लहानपणी झाली, कारण त्या सगळ्या परिस्थितीतनं मी आलोय, म्हणून मला त्याचं काही वाटत.
हम्म. ओके. असा कुठल्या व्यक्तीचा पाठिंबा आहे का तुला या क्षेत्रामध्ये, म्हणजे तुझे आदर्श व्यक्तिमत्व ज्यामुळे तू या क्षेत्रामध्ये येऊ शकला?
हम्म.
तुझे अनुभव सांगितले तू आधीच, पण असं कोणी व्यक्ती आहे का की ज्या व्यक्तीमुळे तू या क्षेत्रात येऊ शकला खरं तर?
खरं सांगतो मी, माझा आदर्श मी माझ्या बाबांना मानतो सगळ्यात आधी, आणि त्याच्यानंतर मला पाठिंबा जर कोणाचा असेल तर तो तुमच्यासारख्या प्रेक्षकांचा पाठिंबा आहे.
अरे.
आणि हे हवेत बोलत नाही मी, त्यांच्या जीवावरती जे काही आहे ते आज मी आहे. कारण त्यांनी जर मला बघितलं नसतं, माझ्या पत्रकारितेला बघितलं नसतं, त्यांनी व्हॅल्यू दिला नसतं, तर माझी काहीच लायकी नाही गौरव मालक म्हणून.
हम्म.
तुम्ही ज्या वेळेला मला बघता तेव्हा तुमच्या जीवातनं, तुमच्या प्रेरणेतनं, तुमच्या प्रेमातनं ते बळ येतं आणि तेव्हा काम करण्याची ऊर्जा मिळते, हे खरं सांगतो. म्हणून खरं आयडल प्रेक्षक आहेत माझे, खरं सांगतो.
हम्म.
ओके. नाही, असतातच असतातच, बरोबर आहे. आणि मला अजून एक विचारायचं आहे तुला की जेव्हा तुझे नरेंद्र मोदीजींसोबत भेट झाली तेव्हा तू त्यांच्यासोबत काय बोलला आणि तेव्हा तुझ्या मनात काय भावना उमटल्या होत्या अशा?
हम्म, हम्म. हम्म. अनेकांना प्रश्न पडला त्यावेळेला, मी ट्रोलही झालो होतो. <laughs> अनेकांना माहित नसेल की मोदींना भेटला म्हणजे आता हा बिकाऊ पत्रकार होणार वगैरे वगैरे. पण एक नक्की सांगतो की मी त्यावेळेला मोदींना भेटलो नव्हतो, मी देशाच्या पंतप्रधानांना भेटलो होतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
हा, तर तेव्हा खरंच खूप भारी फिलिंग होती, कारण देशाचं एक सर्वोच्च पद आहे ते आणि त्याला भेटणं म्हणजे अनेकांचं ड्रीम असतं चिन्मय.
हम्म.
मलाही असं वाटायचं की भेटलं पाहिजे.
हा.
आणि त्या सगळ्या याच्यामध्ये मग झालं असं की कोविडचा काळ होता आणि पुणे मेट्रिंग मेट्रोच्या ओपनिंगची लगबग चालू होती सगळीकडे.
हम्म.
तर ती लगबग सुरू असताना त्यावेळेला असं झालं की मला मुरलीधर मोहोळ यांचा फोन आला एक दिवशी, मी उचलला नाही. मग त्यांच्या एका सहकार्याचा आला, मी उचलला नाही. झोपलो होतो मी, काहीतरी कारण होतं. मग परत मी त्या सहकार्याला संध्याकाळी फोन लावला की तुम्ही मला फोन केला होता. ते म्हणाले नाही नाही, तुम्हाला नरेंद्र मोदींना भेटण्याचा चान्स होता पण तो गेला म्हणे, आता तुम्ही फोन नाही उचलला.
हम्म.
तेव्हा खरं वाईट वाटलं होतं, पण म्हटलं ठीक आहे यार, जाऊ द्या, काय हरकत नाही, गेला तर काय त्याला इलाज नाही.
हम्म.
नंतर परत सकाळी फोन आला, नाही नाही आहे चान्स आहे, पण तुम्हाला कोविड टेस्ट करावी लागेल. म्हटलं बापरे, कोविड टेस्ट.
हम्म.
म्हटलं मोदी आपल्याला भेटतील की नाही ते माहित नाही. चहा यायला म्हटलं चुकून हुकून जर का आपण याच्यात पॉझिटिव्ह आलो तर दहा पंधरा दिवस क्वारंटाईन मध्ये फेकतील आपल्याला.
<laughs>
पण म्हटलं रिक्स आहे तो इश्क आहे असं ऐकून होतो कायम.
हम्म. हम्म.
आणि केले टेस्ट, सुदैवानं नाही मी म्हणजे सगळं ओके होतं आपलं.
हम्म.
नंतर गेलो पुणे मेट्रोला आणि मोदीजी आले, म्हणाले प्रणाम. मोदीजींनी पहिले विचारलं तुम्ही काय करता? म्हटलं मी शिक्षण घेतो आणि सोबत पत्रकारिता करतो. ते म्हणा मला दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करता, दोनों बातें कैसे मॅनेज कर लेते हो?
हम्म.
मी म्हणाल जैसे आप बीजेपी के नेता हो और देश के प्रधानमंत्री भी हो, जैसे आप मॅनेज करते वैसे मैं भी कर लेता हूँ सर.
हम्म. <laughs>
<laughs> त्यांना आश्चर्य वाटलं, ते त्यांना बरं वाटलं की ये लडका आगे जाके कुछ तो करेगा. त्यानंतर मला म्हणले की तुम्हाला काय करायचं पुढे जाऊन?
हम्म.
मी म्हटलं मला पत्रकारिता करायची आहे, पण मला फक्त पत्रकारिता नाही करायची, मला प्रामाणिक पत्रकारिता करायची.
हम्म. हम्म.
ते म्हणले तू कुठलं चॅनल जास्त बघता मग तुम्ही?
हम्म.
म्हटलं मी एक नाही बघत, मी मला जे काही बघायचं ते सर्व बघतो आणि त्याच्यानंतर मला जे योग्य वाटतं ते मी स्वीकारतो, जे नाही वाटत ते सोडून देतो.
अगदी.
म्हटले नाही ये लडका आगे जाके कुछ तो करेगा ना. शेवटचा प्रश्न होता की दिव्यांग लोकांच्या काय अडचणी आहेत.
हम्म. हम्म.
मी त्यांना म्हणालो सर अगर मैं प्रॉब्लम बताने बताते चलूँ तो समय निकल जाएगा, मैं डायरेक्टली सोल्यूशन बता देता हूँ आपको, ऐसे कैसे हो सकता है? मी त्यांना सोल्युशन असं सांगितलं चिन्मय की आम्ही प्रत्येक क्षेत्रात स्वतःला सिद्ध करतोय.
हम्म.
I T, civil, प्रशासकीय, कुठेही बघा, बँकिंग, सगळीकडे आमचे मित्र आहेत, आमचे बांधव काम करत आहेत. पण राजकीय क्षेत्रात अजूनही दिव्यांगांना प्रतिनिधित्व नाहीये.
नाही, बरोबर.
जसं राज्यसभा आणि विधान परिषदेवरती राखीव असतात, तसं आमचं एक दिव्यांगांसाठी प्रतिनिधित्व द्या ना, कारण आपल्या वेदना आपण स्वतः प्रभावीपणे भोगल्यामुळे त्या प्रभावीपणे मांडू शकतो.
बरोबर. हम्म.
तर ती मी मागणी केली, ते म्हणले विचार करू, आणि असं ते एकंदर कॉन्व्हर्सेशन.
अच्छा, म्हणजे खूप भारी तो क्षण होता असं जाणवलंय मला तो.
अगदी खरंच भारी होतं.
आणि अजून एक असं मला विचारायचंय की जेव्हा तू त्यांना भेटून तिथनं निघाला तेव्हा असं काय होतं की म्हणजे नेमकं तू त्यांना भेटायला गेला असं असतं ना की बाबा मित्रांना वगैरे घेऊन जातो, तुझ्यासोबत कोणी होतं का की एकटा असा गेला होता?
हम्म. नाही, माझ्या माझ्यासोबत चार दिव्यांग व्यक्ती होते. त्यात माझा एक मित्र होता सतीश एकनार नावाचा.
हम्म.
त्याचा एक मस्त किस्सा आहे की तो गेला, क्या मोदीजी कैसे फिर, एकदम कॉन्फिडेंटली आला होता आणि तो कायम कॉन्फिडेंटली असतो आणि तो माझ्या आयुष्यात एक चांगला मित्र आहे. अजून सगळे अनेक मित्र आहेत, एका मित्राचं नाव घेता नाही, तो होता म्हणून सांगितलं, तर त्याचा एक अनुभव होता.
हा हा.
असे अनेक मित्र होते, चार मित्र होते.
हम्म. हम्म. आता प्रामाणिक पत्रकारिता पत्रकारितेचा विषय निघालाच आहे, तर मध्यंतरी एक प्रकरण झालं होतं, साडेतीन वर्षाच्या मुलीवर तिला दगडाने ठेचून वगैरे काय ते मारलेलं होतं, बलात्कार झाला होता त्याच्यावर.
अगदी.
मग या निवडणुकीच्या भानगडीमध्ये चॅनलवर आधी निवडणुकीच्या न्यूज महत्वाच्या होत्या आणि त्या मुलीची न्यूज निवडणुकीच्या न्यूजच्या फ्लो खाली दाबली गेली, म्हणजे काही क्षणातच ते तिथून पुसट झाली अशी. मग त्यावर तुझं काय म्हणणं आहे, खरंच पत्रकारिता ही विकली गेली आहे का?
ते काय नाही, अर्थातच माझा स्पष्ट आरोप आहे की सध्याची प्रस्थापित माध्यमं ही दलाल आहेत. आणि पत्रकारितेत ना एक वाक्य आहे की कातिल कातिल से बंदूक से ज्यादा ताकद पत्रकार की कलम में होती है.
हम्म.
कातिल के बंदूक से ज्यादा ताकद पत्रकार के कलम में होती है, लेकिन शर्त यह है वो कलम किसी बिके हुए दलाल के हाथ में ना हो.
हम्म. हम्म. क्या बात.
पण आता अलीकडे काय बघतो आपण की अरे तुमचं rajkaran, तुमच्या निवडणुका, तुमचे रोजचे प्रश्न, त्याच्याशी सर्वसामान्यांच्या जीवनाला काही फरक पडणार नाही, ते खड्ड्यात घाला ना rajkaran.
हम्म.
म्हणजे ज्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ तुम्हाला ही जनता म्हणते, त्यावेळेला त्या जनतेचे प्रश्न दाखवा, आमच्या शेतकरी राज्याचे प्रश्न ग्राउंड झिरोवर येऊन दाखवा, तो कसा लढतोय, आमच्या दिव्यांगाचा दाखवा. त्या चार वर्षाच्या मुलीचं ज्या वेळेला ते कृत्य घडलं तेव्हा ती बातमी इथल्या व्यवस्थेला नाही, त्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला पाहिजे होता आपण.
हम्म. हम्म. बरोबर.
का नाही मागितला पाहिजे? जर आमच्या लहान मुली म्हणजे तीन वर्ष बघा चिन्मय, विचार करा की ती मुलगी, तिने बिचारा विश्व बघितलं नाही हो अजून.
हा, छोटी. बरोबर.
हा, मी स्त्री आहे हे देखील तिला माहित नाही. आणि अशा स्त्रीला जर या राज्यामध्ये अशा पद्धतीने छोट्या बालकाला मारलं जातं, गृहमंत्र्यांचा राजीनामा मागण्याची हिंमत होत नाही आपली.
हम्म.
लाज वाटली पाहिजे इथल्या माध्यम व्यवस्थेला. म्हणजे आपण कुठे चाललोय? आणि ही अत्यंत खेदजनक गोष्ट वाटते मला. आणि म्हणून याच्यात काय आहे ना चिन्मय, की केवळ माध्यमांचा दोष असं नाहीये, इथे पत्रकारांचा दोष नसतो, लक्षात घ्या.
हम्म.
पत्रकार बातम्या घेतात, रिपोर्टर जे असतात ना ते शेतकऱ्याच्या पोरं असतात, लक्षात घ्या.
बरोबर.
जे चॅनलमध्ये काम करतात ना त्यांनाही वेदना असतात, लक्षात घ्या. पण ते बातम्या पाठवतात, ते पुढे बातम्या मॅनेज करतात, दाबून टाकतात बातम्या रिपोर्टरनी पाठवल्या. त्याच्यामुळे जमिनीवरच्या रिपोर्टरची याच्यात काही चूक नसते, लक्षात घ्या.
चूक नसते.
तो नोकरदार आहे.
हम्म.
आणि या सगळ्याला भेदून जर बाहेर येऊन एखादा कोणीतरी स्वतंत्र माध्यम सुरू करत असेल तर जे समाजात दाखवलं जातं, जे समाजाच्या हिताचं आहे, त्याला व्ह्यूज येत नाही चिन्मय.
हम्म. नाही.
म्हणजे एखादा सामाजिक विषय ज्या वेळेला तुम्ही मांडता त्याला व्ह्यूज पाहिले तर कमी असतात, आणि तो एखादा तुम्ही एखाद्या नटीचा विषय दाखवा, एखादा राजकारणाचा विषय दाखवा, त्याला लाखोनी व्ह्यूज येतात. म्हणजे समाजमन देखील बदललं पाहिजे, केवळ पत्रकारांनी बदलून काही गरज नाहीये.
बरोबर. नक्कीच.
अ, मध्यंतरी एक एक हे आलं होतं, बयान आलं होतं, अ, एक कोणीतरी होता रील स्टार, त्याने केलं होतं की अ, उस दिन संविधान के, उस दिन ताला खुलेगा संविधान के पेटी का, जब जुस, जिस्म लुटा जाएगा किसी मंत्री के बेटी का. यावर तू काय बोलशील?
नाही, मी लोकशाही मानणार आहे चिन्मय, म्हणून लोकशाही प्रक्रियेमध्ये मी अशा विधानांना तरी समर्थन देत नाही. कारण फक्त मला एक नक्की वाटतं की जनता जी सध्याची आहे तिने संवैधानिक मार्गाने, म्हणजे या देशाला आंबेडकरांचा वारसा आहे, या देशाला गांधींचा वारसा आहे, या देशाला भगतसिंगांचा वारसा आहे, छत्रपती शिवरायांचा वारसा आहे, सगळ्यांचा वारसा आहे. तो महापुरुषांनी दिलेला वारसा आपण जतन करत उठाव केला पाहिजे, पण लोकशाही मार्गाने. कारण लोकशाहीचे मूल्य, लोकशाहीची बंधुता, मानवता, समानता या सगळ्या गोष्टी जोपासणारे आम्ही नागरिक आहोत. त्यामुळे जर उठाव करायचा असेल तर त्या अहिंसक मार्गाने आपल्याला जावं लागेल आणि इथल्या व्यवस्थेला सवाल विचारला.
अगदीच. अ, आपण जरा पत्रकारितेला बाजूला ठेवूयात आणि अ, तुझ्या एका वक्त्याच्या अ, प्रवासावर येऊयात.
हम्म.
मग तुझा वक्त्याचा प्रवास कुठनं सुरू झाला? आता तू सांगितलं पत्रकार असल्यावर बोलणं यायला पाहिजे, लेखणीला पण धार असते.
हम्म. अगदी.
मग लिहिण्याचा तू अ, कोणापासून आदर्श घेतला किंवा तुला असं काय जाणवलं की लिहावं म्हणून?
मला असं वाटलं की सभोवताली मी जे काय वाचायचो ना, ऐकायचो ना, तर मी बघायचो की त्यावेळेला जे व्याख्याते लोक असतात ना ते पब्लिकमध्ये जायचे, पब्लिक टाळ्या वाजवायची.
हम्म.
मला ना खूप असं भारी वाटायचं. आणि माझ्या बाबांनी जो काही संघर्ष केलाय तो खूप मोठा संघर्ष आहे.
हम्म.
म्हणजे असं वाटायचं की माझ्या बाबांना माझ्या नावाने कोणीतरी ओळखलं पाहिजे की मी गौरव मालकचा बाबा आहे.
हम्म.
तर ते मला लहानपणापासून वाटायचं, म्हणून मी ते बघत होतो. आणि मला लहानपणी खरं सांगतो की मोबाईलचा वेळ म्हणा किंवा मॅचचा वेळ, मी आता <coughs> फार ऍक्टिव्ह नव्हतो या सगळ्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
मी असंच मीडियाशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील ना, मग त्या दैनंदिन खेळापासून तर रोजच्या आयुष्यापर्यंत त्याच करायचो.
हम्म.
आणि वक्त्याचं म्हणजे बोलण्याची सुरुवात म्हणाल तर मी चौथीत असताना आमच्या करडा गावामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये स्वरानंद सामुदायिक रेडिओ केंद्र आहे, तिथे संदीप देशमुख, राहुल ठाकरे, अमोल देशमुख हे सगळे माझे मार्गदर्शक आरजे होते.
हम्म.
आणि त्यांनी मला संधी दिली होती पहिली बोलायला. जेव्हा मी मीडिया म्हणजे रेडिओवर पहिलं बोललो होतो तेव्हा म्हणलो होतो सॉरी सर, मला बोलता येत नाही. आणि हे शब्द तेव्हा श्रोत्यांनी ऑन एअर ऐकले होते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ते सॉरीचे शब्द ऐकले ना, म्हणून आज गौरव मला थोडंफार बोलू शकतो.
या बात. अगदीच खूप म्हणजे असा प्रसंग फार तर असं लोक सांगत नाहीत, तू सांगितला, भाग्य आहे चॅनलचं आणि माझं.
अगदी.
आणि अजून एक तुझी, तू कवी पण आहेस, एक ऐकलं होतं मी तुझ्यासोबत एक प्रसंग घडलाय.
हो हो.
अ, तू शंभर स्वतःच्या कविता लिहिल्या, तो काव्यसंग्रह तू प्रकाशित करणार होता आणि तो मोबाईल चोरीला गेला, त्यावेळेस तू सावरलं स्वतःला कसं?
जसं पत्रकारितेवर प्रेम केलं तशी कविता पण मला खूप आवडायची. म्हणजे पहिली कविता मी मला वाटतं दहावीत असताना मी लिहिली होती काहीतरी. ठरवलं होतं की काव्यसंग्रह आपण स्वतःचा प्रकाशित केला पाहिजे, पण मोबाईलच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये लिहिण्याची मला सवय, कारण आपल्याला असं काही फ्लोमध्ये असं ठरवून बाबा आर्टिफिशियल मी बसलोय आता मी कविता लिहिणार असं नाही.
हम्म, हम्म.
स्पॉन्टेनियस कुठे गेलो सुचलं असं मी लिहिल्या. जवळपास शंभर सव्वाशे कविता होत्या.
हम्म.
मोबाईल चोरीला गेला, वाईट वाटलं, वाईट ऑब्व्हियसली वाटलं कारण माणूस आहे आपण.
बरोबर.
पण मी खरं सांगतो चिन्मय, याच्यावरती कोणाचा विश्वास बसेल नाही मला माहित नाही. मला ना रेडिओ सारखं लाईफ जगायला जगायला प्रचंड आवडतं.
हम्म.
हा, रेडिओवरती पुढचं गाणं कोणतं लागणार आहे ते रेडिओच्या आरजेपेक्षा कोणालाच माहित नसतं.
बरोबर.
आणि त्यात जी मजा आहे ना की तुमच्या आयुष्यात पुढच्या दहा मिनिटात काय होणार आहे तुम्हाला माहित नाही, पण तुम्ही जगताय, तो आनंद खूप वेगळा असतो.
हम्म.
ठीक आहे, चालत राहतं, आव्हानं येतात, पुढे चालत राहायचं.
अ, अशी एखादी तुझी काय रचना आहे का, म्हणजे जरा जर ऐकवली मला आणि आपल्या प्रेक्षकांना तर बरं होईल जरा.
कविता म्हणजे काय, मला एकाने असं विचारलं होतं की तुझी कविता म्हणजे नेमकं काय, त्यावर मी चार ओळी लिहिल्या होत्या की निसर्गाच्या सानिध्यातली ती चांदण्यांची छबी आहे.
हम्म. आहा.
आता निसर्गाच्याच वातावरणात आहे आपण. <laughs> निसर्गाच्या सानिध्यातली ती चांदण्यांची छबी आहे, ती माझी कविता आणि मी तिचा कवी आहे.
आहा.
अंतरंगी भावनांचा ती घेते आढावा.
हम्म.
खरं आहे ना, आपल्या भावनांचा आढावा.
बरोबर.
अंतरंगी भावनांचा ती घेते आढावा, अरे उसीसे तो मिलता है प्रेम को बढ़ावा.
हम्म.
प्रेममय संवादाचं ती माध्यम आता भावी आहे, ती माझी कविता आणि मी तिचा कवी आहे.
आहा. क्या बात आहे. अतिशय म्हणजे खरंच शोभले शोभले कवी शोभले तुम्ही.
नाही, thank you.
अ, असा सुंदर तुमचा प्रवास होता आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
नाही, मलाही छान
अ, तुम्ही आजच्या युथला काय तुमच्या परीने संदेश देऊ श- म्हणजे तुला काय वाटतं असं?
वाटलं. मी संदेश देण्याइतपत खरंच मोठा नाहीये, मी फार छोटा मुलगा आहे आणि मनस्पर्शने माझी निवड केली माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. मी एकच मेसेज देईन जाताना की लाईफमध्ये ना एन्जॉय करत राहा. पुढच्या दहा मिनिटात तुम्ही आहात की नाही माहीत नाहीये, उद्याच्या नादात आजचं वर्तमान खराब करू नका, हे मी नक्की सांगेल. कारण प्रचंड सध्या स्ट्रेस असतो लाईफमध्ये अनेकांच्या, प्रत्येकाच्याच.
हम्म, बरोबर.
इथे जगात जन्माला आलो आणि मृत्यू हे दोनच सत्य, बाकी सगळी दुनिया चंदेरी आहे, गोल काय म्हणतात त्याला ते सगळा तो गोलमाल आहे सगळा दुनियेचा.
हम्म, हम्म.
त्यामुळे आता आपण कसं होत, आजचा दिवस कसा होत, आताचा क्षण कसा जगतोय ते महत्वाचं आहे. भविष्यात उद्या काय होईल कोणी बघितलेलं नाही, त्यामुळे उद्याची चिंता करू नका, आज जगत राहा, एन्जॉय करा, हॅपी राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा. बाकी काय.
अरे वा. अ, असे होते गौरव मालक आपले. अ, खरं तर खूप अ, कठीणाईंनी भरलेला त्यांचा हा प्रवास होता जो आपण आज इथे ऐकला. आणि जर मनस्पर्श चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.